नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शनिवार दिनांक 5 जुलै रोजी वाल्हेकरवाडी येथील जिजाऊ सोशल फाउंडेशनच्या वतीने इयत्ता 10वी व 12वीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व मार्गदर्शन शिबिर पार पडले. संत मोनी बाबा आश्रममध्ये झालेल्या या शिबिरात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे संतोष पाचपुते व संतोष वरेकर यांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. या कार्यक्रमाची प्रस्तावना ज्योती भालके यांनी केली. या कार्यक्रमास मावळचे संघटक व शिवसेना शहर प्रमुख संजोग वाघेरे पाटील, जिल्हा संघटिका अनिता तुतारे, शहर संघटिका रुपालीताई अल्हाट, गुरुसिंग मेहता, विभाग संघटिका वंदना वाल्हेकर, विधानसभा प्रमुख हरीश नखाते, विभाग प्रमुख गोरख पाटील, नितीन दर्शने, उपशहर प्रमुख संतोष पवार, भरत साळुंके, मल्हार देशमुख व इतर मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या सर्वांचे आभार संदीप भालके यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन ज्योतिताई संदीप भालके यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.